4 ऑगस्ट 2024 रोजी भावी आमदार अमोलदादा चिमणराव पाटील एरंडोल तालुक्यातील पिंपरी बुद्रुक गाव येथे आई सीतामाता मंदिराला भेट दिली. गावातील नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. अतिशय मनमोकळा संवाद झाला. अमोलदादांनी आई सीतामाता मंदिरमध्ये येऊन आईची मनोभावे दर्शन घेतले. अमोलदादांनी गावकऱ्यांकडून गावातील विविध समस्या जाणून घेतल्या व सर्वांच्या साथीने आई सीतामाता मंदिराचे राहिलेले काम पूर्ण करण्याचे आश्वासन गावकऱ्यांना दिले. ग्रामस्थांनी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा विषय मांडला असता अमोलदादांच्या वतीने मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी व सुशोभीकरणासाठी सर्वतोपरी मदत करण्याचा शब्द दिला. यावेळी एरंडोल माजी पंचायत समिती सभापती बापू दशरथ पाटील, एरंडोल तालुका प्रमुख रविदादा जाधव, माजी उपसरपंच रमेश दयाराम पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य सुरेश श्रीराम पाटील, माजी विकास सोसायटी चेअरमन दत्तात्रय आत्माराम पाटील, पिंपरी प्रचा माजी सरपंच बबन पंडित पाटील, शंकर हिरामन पाटील, एकनाथ शामराव पाटील, माजी सरपंच प्रताप हिरामन पाटील, शिवाजी दौलत पाटील, सुधाकर चुडामन पाटील, संजय काशीनाथ पाटील, बापू साहेबराव पाटील, वसंत देवीदास पाटील, जिल्हा परिषद शाळा अध्यक्ष महेंद्र सुरेश पाटील व गावातील ज्येष्ठ मंडळी आणि गावातील तरुण मंडळी उपस्थित होती. निलेश पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Time, Pimpri Budruk, Erandol.